दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
नांदेड शहरातील पंचशील प्रतिष्ठानच्या वतीने ऐतिहासिक सामूहिक बौद्ध विवाह सोहळ्याचे आयोजन पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता चांदोजी पावडे मंगल कार्यालय डी मार्ट रोड नांदेड येथे बौद्ध विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तीस नवदाम्पत्य जोडपे विवाहबद्ध झाले. महिला पंचशील प्रतिष्ठानच्या अध्यक्ष सौ सुनीता कानिंदे, रमाताई पाटील, कुसुम धोते, पुष्पा भरणे, निर्मला नरवाडे, दीक्षा नागरे, सुनीता वासारे, वैशाली सोनसळे या धम्म चळवळीतील महिलांच्या संकल्पनेतून भव्य बौद्ध विवाह सोहळा पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध उपासक उपासिकांनी आपली उपस्थिती दर्शवली होती.
आज दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीसला हा जो बौद्ध महिला मे- ऐतिहासिक मेळावा जो झाला, या मेळाव्याचं आयोजन आम्ही सगळ्या महिला मंडळाच्या वतीनं करण्यात आलं आणि या म- याच्यातून या मेळाव्यातून एक समाजाला एक वेगळी दिशा देण्याचा आणि परिवर्तन करण्याचा एक संकल्प आम्ही केला या मेळाव्याच्या याच्यातून. कारण सगळे जेवढे काही एकोणतीस अठ्ठावीस एकोणतीस जोडपे जे होते ते प्रत्येकाच्या घरी काही ना काही काही ना काही परिस्थिती कशा ना कशाने हे राहतं. मग या एकत्र आल्यामुळं, मेळाव्यात एकत्र आल्यामुळं सगळ्यांना एक त्याच्यातून वेगळा एक विचार समाजापर्यंत तो विचार पोहोचवला आणि असं संघटित झाल्यामुळे सगळेजण एकत्र आल्यामुळं असेच समाजामध्ये नवीन परिवर्तन होत राहतील या दृष्टीने हा मेळाव्याचा उद्देश पण होता. म्हणून हा मेळावा आम्ही सगळ्या महिलांच्या वतीने नांदेड येथे चांदोजी पावडे मंगल कार्यालयात घेण्यात आलेला आहे.
या मेळाव्यामध्ये दरवर्षी अ, अ, महिलाचं अध्यक्षपद जे आहे प्रत्येकांना वेगवेगळं दिले जाते. अ, दरवर्षी तर असं होते का अध्यक्षपद वेगवेगळ्या
हो, दिलं जाईल.
हो हो हो
हो हो, प्रत्येकांना दिलं जाईल.
महिलांना?
प्रत्येकांना दिल्या जातं, वेगवेगळ्या महिलांना दरवर्षी. म्हणजे एकाच एकच महिला दरवर्षी येत नाही, प्रत्येक द- दरवर्षी वेगळ्या अध्यक्षांना बोलवण्यात पण येतं आणि अ, अध्यक्ष त्या मेळाव्याचं अध्यक्षपद पण देण्यात येतं.
आज जे नवदाम्पत्य ज्या ठिकाणी विवाहबद्ध झाले त्यांना काय संदेश द्याल, त्यांना काय म, शुभेच्छा प्रसंदेश द्याल?
की या हे सगळे जे आहे की बाबासाहेबांनी आपल्याला विचार दिला आहे एक की धम्मक्रांती करण्याचा, याच्यातून एक नवीन क्रांतीच समाजाला आपण देत आहोत. सगळे जर एकत्र आले, आता बघा आज मेळाव्यामध्ये एकूण अठ्ठावीस जोडपे एकोणतीस जोडपे एकत्र आलेले आहे. या एकोणतीस जोड प्रत्येक घरी जर प्रत्येकाने वेगवेगळ्या विवाह वेगवेगळे केले असते त्याच्यातून किती मोठा खर्च झाला असता. हे जर एकत्र झाले, संघटित आले ना, बाबासाहेबांचा जो विचार होता की समाजाला संघटित करण्याचा, ते एकत्र आले आणि याच्या विचार हा आम्ही चालत आहोत.
बाबासाहेबांच्या विचारावर आम्ही चालत आहोत. सर्वांना जय भीम. ऐतिहासिक बौद्ध विवाह मेळावा हा तिसरं वर्ष आहे आणि या बौद्ध विवाह मेळाव्यामध्ये जवळपास एकोणतीस जोडपे विवाहबद्ध झाली आणि मला अत्यंत आनंद होत आहे की जी मुहूर्तमेढ आयोजक सुनील भरणे सर यांनी निर्माण केली आणि नांदेडमध्ये दिली. तीच धम्म चळवळ आम्ही या ठिकाणी बौद्ध विवाह मेळावा रूपामध्ये गरजू लोकांचे, वधूवरांचे आम्ही लग्न लावून देऊन पार पाडत आहोत. आणि अतिशय हा साखळीबद्ध पहिला बौद्ध विवाह मेळावा त्यापेक्षा त्यापेक्षा सुंदर दुसरा झाला, दुसऱ्यापेक्षा अतिशय हा सुंदर तिसरा झाला. आणि माझ्या सर्व महिला भगिनींनी अतिशय तन मन धन लावून या बौद्ध विवाह मेळाव्यामध्ये सक्रिय राहिल्या, त्यामुळे हे आज एवढं सुंदर यश आपल्याला पाहायला मिळत आहे.
अ, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये अ, सामूहिक अ, विवाह होत आहेत, मेळावे, तर या ठिकाणी आंतरजातीय अ, विवाह मेळाव्याचं तुमचं नियोजन आयोजन आहे का याच्या पुढं?
हो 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 आहे. आणि या याच बौद्ध विवाह मेळाव्यामध्ये जवळपास दोन ते तीन जोडपी अशी आंतर आंतरजातीय विवाहबद्ध झालेली आहे.
या ठिकाणी महिला विवाह मेळावा नांदेड येथे चांदोजी पावडे मलकर या ठिकाणी आपण आयोजित केला आहे. या अनुषंगाने आपण अध्यक्ष म्हणून काय सांगा?
जय भीम सर्वांना. मी सुनीता भरतकुमार कानिंदे दोन हजार पंचवीसच्या बौद्ध सामूहिक मेळाव्याचे अध्यक्ष आहे. पंचशील प्रतिष्ठानच्या वतीने होण्यात होण्यात येणारा हा बौद्ध विवाह मेळावा स तिसरं वर्ष आहे. दोन हजार तेवीस पासून हा मेळावा आम्ही आयोजित करतो आहे. हा मेळावा एक वर्ष महिलाच्या वतीने होत असतो आणि एक वर्ष पुरुषाच्या वतीने होत असतो. दोन हजार तेवीस मध्ये अंजलीताई मनोज मुनेश्वर यांच्या अध्यक्षतेखाली हा विवाह मेळावा संपन्न झाला. त्यामध्ये एकोणीस जोडपे विवाहबद्ध झाली. दोन हजार बावीस चोवीस साली हा मेळावा पुरुषाच्या वतीने संपन्न झाला आणि यामध्ये सत्तावीस जोडपे विवाहबद्ध झाली. दोन हजार पंचवीसचा हा विवाह मेळावा आमच्या महिलाच्या वतीने होत आहे आणि यामध्ये तीस जोडपी विवाहबद्ध होत आहेत. या हा विवाह मेळावा आम्ही संपूर्ण समाजाच्या दानातून करत असतो. आमचं मंडळ प्रत्येकाच्या घरी जाऊन निधी गोळा करत असते आणि प्रत्येकांना पटवून सांगत असते की विवाह मेळावा ही काळाची गरज आहे. आपल्या पाल्याचे विवाह मेळाव्यात द्या आणि त्यातला काही पैसा तुमच्याकडे शिल्लक राहिला तर तो तुमच्या मुलांच्या शिक्षणावर खर्च करा. त्यानुसार समाजातील विविध स्तरातील विविध जातीतील लोकांनी आमच्या विवाह मेळाव्यात त्यांच्या पाल्यांच्या विवाहाची नोंदणी केली आणि आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला. लोकांनी आम्हाला आर्थिक मदत पण सगळ्या थरातील लोकांनी केली. गरीबातल्या गरीब लोकांनी सुद्धा आमच्या मेळाव्याला मदत केलेली आहे. मोठ्यातल्या मोठ्या लोकांनी आम्हाला घरी बोलवून दान दिलेलं आहे. या मेळाव्यात आम्ही बौद्ध पद्धतीने जे ज्यांना विवाह करायचे आहेत त्या कोणत्याही लोकांचे विवाह लावण्यास तयार आहोत. आंतरजाती विवाहाला आम्ही प्रोत्साहन देतो आहे.
आणि या मेळाव्यात पाच सहा विवाह असे आहेत की जे आंतरजातीय आहेत.
या ठिकाणी जे नवदाम्पत्यांनी या ठिकाणी विवाहबद्ध आज झालेले आहेत त्यांना काय संदेश द्याल?
या आपल्या समाजात घटस्फोटाचे प्रमाण खूप वाढलेले आहे, त्यामुळे ती वेळ या विवाह झालेल्या नवदाम्पत्यावर कधीही येऊ नये आमची अशी इच्छा आहे. आणि यांना जर वाटत असेल की आपल्यावर ही वेळ येऊ नये तर त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांनी आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला आपल्याला जो बौद्ध धर्म दिला त्या बौद्ध धर्माचे पालन केले तर ही वेळ त्यांच्यावर कधीही येणार नाही. या सगळ्यांनी पंचशिलाचं पालन करावं, आपलं वैवाहिक जीवन सुखी करावं, आपलं कुटुंब सुखी करावं, आपला समाज सुखी करावा आणि एवढं जर झालं नसेल तर कमीत कमी कोणाला दुखी तरी करू नये. आमच्या महिला मंडळांनी, पुरुष मंडळांनी या विवाहाच्या यशस्वीतेसाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. त्याबद्दल मी त्यांचे नावही घेणार नाही आणि त्यांना काही मागणार नाही, पण त्या भगवंताकडे एवढं मात्र नक्की म्हणेल की या मंडळातील लोकांनी या विवाहाच्या यशस्वीतेसाठी जे काही प्रयत्न केले आहेत त्याबद्दल भगवंतांनी त्यांना दुप्पट तिप्पट चौपट त्याचा मोबदला द्यावा.